मला आठवतं की मी ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं काम करण्यासाठी प्रत्येकजण मला जेव्हा आग्रह करत होते, त्यावेळेला मी भारतीय जनता पार्टीची आमची असणारी जी घटना आहे ती घटना पहिल्यांदा वाचली. त्या घटनेमध्ये असणारे सगळे विषय जे आहेत ते पहिल्यांदा समजून घेतले आणि लक्षात आलं की मी 100% या पठडीमध्ये सूट होऊ शकतो. आणि त्यामुळे मला काम करताना नक्की असं वाटायला लागलं होतं की या पार्टीच्यामुळे मला माझ्या जीवनामध्ये ज्या गोष्टी सहजपणे जे मला आज मिळाल्या, जो मान सन्मान जो मिळाला आहे ना, तो या पार्टीमुळे मिळाला आहे, हे मी नेहमी लक्षात ठेवलं. आणि त्यामुळे काम करत असताना नेहमी मी या गोष्टी फार लक्षात ठेवतो की मी जो आज आहे तो पार्टीमुळे आहे. त्यामुळे कुठेही पार्टीला किंवा पार्टीच्या असणाऱ्या विचारधारेला कुठेही धक्का पोचणार नाही याचा पूर्ण विचार करून मी काम करतो.